त्या तीस जणांसाठी आरिफ बामणे ठरले समुद्रातील देवदूत. गेल्याच आठवड्यात गेटवे ऑफ इंडियाजवळ अरबी समुद्रात नीलकमल नावाच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने धडक दिल्यानं मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेनंतर तात्काळ बचावकार्यासाठी आलेले आरिफ बामणे हे बोटीतील लोकांसाठी चक्क समुद्रातील देवदूतच ठरले. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियावरून अजंठा केव्ज पाहायला जाणाऱ्या नीलकमल या प्रवासी फेरीबोटीला नौदलाच्या स्पीडबोटीने जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की क्षणार्धात नीलकमल समुद्रात पलटी झाली. फेरीबोटीतील सुमारे एकशे पंधरा प्रवासी पाण्यावर तरंगू लागले. जीवाच्या आकांताने मदतीसाठी याचना करू लागले. यातील काही जणांकडे लाईफ जॅकेट्स होती, परंतु काही जणांकडे नव्हती. पाण्यात गटांगळ्या खाणाऱ्या प्रत्येकालाच आपल्याला कोणीतरी वाचवायला यावं यासाठी आशा होती. पण एवढ्या खोल समुद्राच्या मधोमध ऐनवेळी कोण येणार या भीतीनं प्रवाशांच्या किंकाळ्यांनी हे दृश्य आणखीनच भयावह वाटत होतं. मात्र अशातच अचानकपणे आरिफ बामणे हे समुद्रातील देवदूत बनून प्रवाशांना वाचवायला पुढे सरसावले. अपघाताच्या वेळी आरिफ बामणे हे घटनास्थळापासून काहीच अंतरावर आपल्या पूर्वा नावाच्या बोटीवर होते. ही फायबर बोट असून बामणे आपल्या बोटीद्वारे समुद्रातील मोठ्या बोटींना समुद्रकिनाऱ्यावर आणण्याचं काम करतात. अपघाताचा कानठळ्या बसवणारा आवाज आणि प्रवाशांचा आकांत बामणे यांच्या कानावर पडताच त्यांनी तात्काळ अपघातस्थळाकडे जात क्षणाचाही विलंब न लावता बचाव कार्याला सुरुवात केली. रेस्क्यू टीम पोहोचण्या अगोदरच आरिफ बामणेंनी समुद्रात बुडणाऱ्या प्रवाशांना वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बचाव कार्याला सुरुवात केली. एखाद्या देवदूताप्रमाणेच तब्बल तीस जणांचे प्राण या पठ्ठ्यानं वाचवले. या सर्व बचाव कार्यादरम्यान एक साडेतीन वर्षांची चिमुरडी बामणे यांना पाण्यात गटांगळ्या खाताना दिसली. बामणे यांनी तिला पाण्याबाहेर काढलं, परंतु तिचा श्वासोच्छ्वास बंद पडला होता. पण बामणे यांनी न घाबरता तिच्यावर प्राथमिक उपचार करत तिच्या पोटातील पाणी हाताने दाबून काढत तोंडाने कृत्रिम श्वासोच्छ्वास देत चिमुरडीचा जीव वाचवला. यावेळी उपस्थित प्रत्येकाचंच मन या दृश्यानं हेलावून गेलं. देव तारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे आरिफ बामणे यांच्यात प्रत्यक्ष देवाचाच भास यावेळी प्रत्येकालाच झाला. या अपघातात पंधरा जणांना आपला जीव गमवावा लागला, परंतु रेस्क्यू टीमनेही तात्काळ दाखल होत प्रवाशांना वाचवलं. हा सर्व थरार पाहून मृत्यूचं तांडव नेमकं काय असतं हे सर्वांनीच पाहिलं. बोट दुर्घटनेतील काही जणांचे प्राण मी वाचवू शकलो, हे कार्य माझ्यासाठी मोलाचं आहे. परंतु जे प्रवासी या दुर्घटनेत मृत्युमुखी पडले त्यांचे जीव वाचवण्यात मला यश आलं नाही, अशा शब्दात आरिफ बामणे यांनी खंत व्यक्त केली. या दुर्घटनेनंतर बामणे हे समुद्रातील देवदूत ठरले असून सर्व स्तरातून त्यांच्या या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.